तर नमस्कार सखींनो, कशा आहात? माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे सगळ्यांच्या आवडीचा असा सुपर हेल्दी नाश्ता. मुलांना सकाळी काय बनवायचे नाश्त्याला हा जर विचार पडला असेल तर आलू पराठा हा सगळ्यात सोपा पण आहे. आलू पराठा बनवताना बटाटे आधी उकडून त्यात कोथिंबीर, मिरची, जिरं, मव जिरं आणि ओवा थोडासा टाकायचा. ते मिक्सरमध्ये बारीक करून बटाट्यामध्ये सारण तयार करून घ्यायचं. ते सारण परत कणकेमध्ये घ्यायचं. कणकेचा गोळा करून पराठा आपला लाटून घ्यायचा. बटाट्याचं सारण जर व्यवस्थित झालं तर पो पराठा लाटताना अजिबात त्रास होत नाही. प बटाट्याच्या सारणमध्ये अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये, नाहीतर तो पर पराठ्याच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. आता पहा, ह्यातनं मी लाटते तर येतोय का बाहेर बटाटा? अजिबात नाही. मी बटाट्याचं जर सारण व्यवस्थित असेल तर तो बटाटा बाहेर येणारच नाही. किती छान फुगलाय पहा पराठा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा किती छान झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. हा आपला नाश्ता तयार मुलांसाठी. धन्यवाद.